नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024, current affair 2024 अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करून घ्या. प्रश्न उत्तर घेणार आहोत. IMP प्रश्न आहे. स्वदेशी हवामान अंदाज प्रणाली कोणी विकसित केली आहे? पहिला ऑप्शन आहे IITM Surat, दुसरा ऑप्शन आहे IITM Chennai, तिसरा ऑप्शन आहे IITM Kochi, चौथा ऑप्शन आहे IITM Pune. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, IITM Pune. Jharkhand येथील हजारीबागमध्ये साजरा करण्यात आलेला BSFच्या 59व्या स्थापना दिनी प्रमुख पाहुणे कोण उपस्थित होते? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. तर योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, अमित शहा. कोणत्या देशाच्या नौदल युद्धनौकावर प्रथमच महिला कमांडिंग ऑफिसरची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, भारत. अँड्रॉइडमध्ये निवडलेली पहिली महिला भारतीय महिला कोण बनली आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा माधवी पुरी बुच, तिसरा उमा शेखर, चौथा ऑप्शन आहे उमा अग्रवाल. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, Uma Shekhar. Made for India कृत्रिम AIचे अनावरण कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, भाविश अग्रवाल. अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात भारताचे निव्वळ प्रत्यक्ष कर संचलन किती टक्क्यांनी वाढलेले आहे? पहिला ऑप्शन आहे 20.4%, दुसरा ऑप्शन आहे 21.4%, तिसरा ऑप्शन आहे 22.4% आणि चौथा ऑप्शन आहे 23.4%. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, 23.4%.
कोणत्या देशाचा सुलतान 3 दिवसाच्या भारत दौऱ्यावर आला आहे? पहिला ऑप्शन आहे ओमान, दुसरा ऑप्शन आहे नेपाळ, तिसरा ऑप्शन आहे बांगलादेश, चौथा ऑप्शन आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, ओमान. अहवालानुसार कोणत्या राज्यातील 30% पेक्षा जास्त मुलांमध्ये डेंग्यू आढळून आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा केरळ, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, केरळ. भारतीय लष्कर कोणत्या देशाने प्रदान केलेले अलीकडे बंद केलेले जहाज पुन्हा सेवेत समाविष्ट करेल? पहिला ऑप्शन आहे मालदीव, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे भारत, चौथा आहे सॉरी तिसरं बांगलादेश आणि चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, मालदीव.